स्वतंत्र vidharbh राज्यासाठी vidharbh राज्य आंदोलन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 6 दिवसांपासून बेमुदत उपोषण सुरू केलं होतं. या उपोषणाची सोमवारी जिल्हा प्रशासनानं दखल घेतली. स्वतंत्र विदर्भाच्या मागणीसंदर्भात तसंच दुष्काळ घोषित करावा या संदर्भात राज्य सरकारकडे 137 कोटी रुपयांचा प्रस्ताव पाठवला असल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी सुरेश थोरात यांनी दिली.
स्वतंत्र vidharbh राज्यासाठी vidharbh राज्य आंदोलन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 6 दिवसांपासून बेमुदत उपोषण सुरू केलं होतं. मात्र सोमवारी उपोषणाची जिल्हा प्रशासनानं दखल घेतली. स्वतंत्र विदर्भाच्या मागणीसंदर्भात तसंच दुष्काळ जाहीर करावा या संदर्भात राज्य सरकारकडे 137 कोटी रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला आहे, अशी विनंती बुलढाण्याचे निवासी उपजिल्हाधिकारी सुरेश थोरात यांनी केली. त्यामुळे आंदोलनकर्त्यांनी उपोषण स्थगित केलं. आंदोलनकर्त्यांनी vidharbh राज्याची निर्मिती, वीज दरवाढ मागे घ्यावी, कृषी पंपांना दिवसा वीज पुरवठा व्हावा, जालना खामगाव रेल्वे मार्ग मंजूर करून राज्यानं 50% निधी वाटा द्यावा, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळावी, अन्नधान्यावरील GST रद्द व्हावा अशा विविध मागण्यांसाठी बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलं होतं.
vidharbh, vidharbh राज्य, vidharbh राज्य, vidharbh राज्य.
जय vidharbh, जय जय vidharbh, जय vidharbh, जय जय vidharbh.
रोजगार नसल्यामुळे आपल्या इकडच्या सुशिक्षित बेरोजगारांना पुणे, नाशिक, मुंबईकडे त्या ठिकाणी जावं लागते आणि त्यामुळे आपल्या इकडे जे मुलं तिकडे जातात नोकरीच्या निमित्तानं, त्यांचे आईवडील सुद्धा तिकडे जातात आणि पर्यायाने शेवटी विदर्भाची गावाच्या गावं त्या ठिकाणी ओसाड पडून राहिलेले आहे.
या मागण्याबाबतचं निवेदन आपण शासनाला पाठवलेलं आहे. तो विषय शासन स्तरावरील आहे आणि आता जो मुद्दा सरांनी उपस्थित केला अतिवृष्टीचा, आपल्या बुलढाणा जिल्ह्यात नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात आणि डिसेंबरच्या पहिल्या काही दिवसामध्ये जे काही नुकसान झालेले आहे, त्या गारपिटीचे सगळे पंचनामे झालेले आहेत आणि जवळजवळ 137 कोटीचा अनुदान मागणीचा प्रस्ताव आपण शासनाकडे 12 डिसेंबरला पाठवलेला आहे.